नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मनापासून परत एकदा स्वागत आहे. तर आता आपण भिवघाटमध्ये आहे. भिवघाटमधून खाली आपण करगणी साईडला जाणार आहोत. आटपाडी ते भिवघाट या रोडवर एका दत्त मंदिराचं बांधकाम चालू आहे, पण अजून बांधकाम चालू आहे तरी पण मला राहवलं नाही, मला ते बघायचं होतं म्हणून आम्ही आज जात आहोत. तुम्ही पण लास्टपर्यंत व्हिडिओमध्ये माझ्यासोबत राहा. काय गमती जमती होतात ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे जाऊन समजेल. तर इथं भिवघाटमध्ये पाणी आहे, परंतु पाणी उन्हामुळे शेवाळलं आहे. पाणी जवळून पूर्ण निखळ आहे, स्वच्छ आहे, लांबून ते तसंच दिसत आहे. आणि हे भिवघाटच्या म्हसोबाचं मंदिर आहे. जाता येताना छोट्या मोठ्या गाड्याच काय, पण बससुद्धा इथं थांबत असतात. आवर्जून भक्त तिथं नारळ फोडतात, त्याशिवाय ते पुढे जात नाहीत. असा म्हसोबा देवाचा महिमा आहे. तर आता आपण करगणीजवळ आलेलो आहे. इथं बघा तुम्ही, प्रशस्त असं खूप मोठं मंदिराचं बांधकाम चालू आहे. मंदिर बघत बघत आम्ही आत गाभाऱ्यामध्ये गेलो. गाभाऱ्यामध्ये श्री दत्त महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती, एका बाजूला दुर्गा मातेची मूर्ती आणि दुसऱ्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर बांधकाम अजून चालू आहे. तर पूजा, फुलं हे सगळं तिथं चालू आहे. म्हणजे दोन टायमाची पूजा आरती वगैरे तिथं होतच असते. तर बघून खूप प्रसन्न वाटलं. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर मी परत एकदा नक्कीच येणार आहे. तर इथं पूर्ण गाभारा आणि मंदिर फिरून झाल्यानंतर हे बघा, पुढच्या साईडला सुद्धा अजून बांधकामाचं चालूच आहे. तर बाहेरून खूप प्रशस्त आणि खूप मोठं मंदिर दिसत आहे. तर मी हे सगळं बघतच होते तोपर्यंत तिथं काही महिला आल्या होत्या. त्या थेट महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आतमध्ये गेल्या. मी त्यांच्याकडे बघत होती त्या कशा पद्धतीने त्या साड्या नेसलेल्या होत्या. आणि प्रत्येकाची आपली परंपरा रूढी असतात, त्याप्रमाणे त्यांच्या रूढी परंपरा त्या जपत होत्या. पण चेहऱ्यावर किती तेज होतं त्यांच्या. माझा मुलगा थोडंसं त्यांना बघून हसला, परंतु मी त्याला समजावलं त्या त्यांच्या परंपरा आहेत, तशी साडी नेसायची त्यांच्यात पद्धत असावी. कदा कदाचित त्या मजूर महिला होत्या. दुपारच्या जेवणाच्या सुट्टीनंतर, जेवण झाल्यानंतर त्या मंदिरामध्ये आल्या होत्या असं मला समजलं त्यांच्याकडून. परंतु त्यांच्याकडे बघितल्यावर एवढं भारी वाटत होतं की कष्ट करून जगणारी माणसं खरंच स्वाभिमानी असतात. जसं की मी मी पण त्यामध्येच आहे. तर मध्यमवर्गीय माणसांचा स्वाभिमान कुठंच लपत नाही हे मात्र नक्की. तर आम्ही घरी आलो आणि नमू आमची रुसून बसले. ज्या पण वेळेस मी बाहेर पडते त्यावेळेस ती गेटजवळ येऊन उभा राहिलेली असते आणि ज्यावेळेस मी परत येते त्यावेळेस ती परत गेटजवळ उभा राहिलेली असते. आणि मी ज्यावेळेस येऊन सोफ्यावर बसते त्यावेळेस येऊन ती माझ्या मांडीवर बसते. तर आज काही केल्यानं ती माझ्याकडे यायला तयार नव्हती. कदाचित ती रागावली होती, मी तिला सोडून गेलेली होती. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा कशी ओरडते. तर ती मला माझ्याजवळ बसायला आलीच नाही शेवटपर्यंत. तर मी तिला म्हटलं, तिला डवसलेलं अजिबात आवडत नाही आणि मी तिला डवचत होते आणि ती रागाने माझ्याकडे बघत होते. पण ती शेवटपर्यंत माझ्याकडे बसायला आली नाही. रागाने माझ्याकडे बघा कशी बघते. तर मी म्हटलं, ही गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्याजवळ बसायला आलेली नाहीस, तू दूध मागायला ये, तुला बघ मग मी दूधच देत नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप आभार. सबस्क्राईब करा.